Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
सुनेत्रा पवार यांचा महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी. आज झालेल्या राष्ट्रवादी पक्षाच्या विधिमंडळ बैठकीत सुनेत्रा पवार यांची गटनेतेपदी निवड करण्यात आली. दिलीप वळसे पाटील यांनी हा प्रस्ताव विधिमंडळ बैठकीत मांडला असून छगन भुजबळ यांनी या प्रस्तावाला अनुमोदन दिले आहे. राज्याच्या पहिल्या उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणाऱ्या सुनेत्रा पवार यांना माहेर आणि सासर दोन्ही कुटुंबात राजकीय पार्श्वभूमी लाभली आहे. त्यांचे माहेर धाराशिव असून त्या पद्मसिंग पाटील यांच्या भगिनी आहे. शरदचंद्र पवार व पद्मसिंग पाटील यांच्या राजकीय मैत्रीतून त्या पवार कुटुंबांच्या सूनबाई झाल्या.
श्रीमती सुमित्रा सुनेत्रा अजित पवार.
मी
मी सुनेत्रा अजित पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व ससद्विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी गांभीर्यपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी.
मी सुनेत्रा अजित पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब अशी उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
एकोणीसशे ऐंशी साली अजितदादा पवार यांच्यासोबत लग्न होईपर्यंत ते करीत असलेल्या दुग्ध व्यवसायाला सुनेत्रा पवार हातभार लावित होत्या. त्यांनी शहाऐंशी गावात निर्मल ग्राम योजनेचे नेतृत्व केले. त्या बारामती टेक्स्टाईलच्या अध्यक्ष म्हणून पंधरा हजाराच्या जवळपास महिलांना त्यांनी रोजगार दिलेला आहे. त्या बारामती पवार कुटुंबांच्या सदस्य असून सुद्धा महाराष्ट्राच्या राजकीय प्रवाहात कधीही आलेल्या नसून अजितदादा पवार यांच्या निधनानंतर खासदार आणि उपमुख्यमंत्री पद या जबाबदाऱ्या अनपेक्षित आल्यामुळे त्यांच्या राजकीय जबाबदाऱ्या वाढणार आहे.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे,
दिलीप पिंपळे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.